कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळ्यांचा उद्योग करणाऱ्या दोन कॅफेंवर कारवाई करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरातील दोन कॅफेंवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या सावेडीतील दोन कॅफेंवर कारवाई करत तोफखाना पोलिसांनी कॅफे चालकांविरुद्ध गुन्हे दाखल केले. तसेच या कॅफेमध्ये अश्लील चाळे करताना पकडलेल्या मुलामुलींना पोलिसांनी समज देत सोडून दिले. नगर शहरातील मनमाड रोडवरील डौले रुग्णालयाजवळील स्टेला कॅफेत शाळा महाविद्यालयीन मुलामुलींना जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला असता कॅफे मालक अजिंक्य कोतकर हा तेथे आढळून आला. कॅफेच्या नावाखाली प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करत मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं आढळलं. तर कोतकरला ताब्यात घेत त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर मनमाड रस्त्यावरील बॉलिवूड कॅफेत देखील तोफखाना पोलिसांनी छापा टाकला. तेथे कॅफे मालक सुमित ठोंबे आढळून आला. त्याने देखील अशीच जागा उपलब्ध करून दिल्याचं दिसून आलं. त्याच्याविरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.